सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
खरीप हंगाम सुरू होतोय आणि अशातच नाशिक जिल्ह्यातील बोगस खते आणि कीटकनाशकांचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. कृषी विभागानं जिल्हाभरात तपासणी मोहीम राबवून तब्बल 24 परवाने निलंबित केले असून 4 जणांविरोधात पोलिसांत गुन्हे दाखल केले आहेत. ही कारवाई केवळ अवैध खत विक्री थांबवण्यासाठी नाही, तर शेतकऱ्यांचं नुकसान टाळण्यासाठीही निर्णायक ठरते. नाशिक जिल्ह्यामध्ये खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकरी खते आणि कीटकनाशकांची खरेदी मोठ्या प्रमाणावर करताय. मात्र काही व्यापाऱ्यांनी याच संधीचा गैरफायदा घेऊन बोगस आणि भेसळयुक्त खते विक्रीस काढलेली आहेत. कृषी विभागानं भरारी पथकाच्या माध्यमातून विविध दुकानांवर अचानक छापे घालून या बोगस खतांचा पर्दाफाश केलाय. तपासणी दरम्यान अनेक दुकानांमध्ये बिल नोंदी, साठा यामध्ये तफावत आढळून आल्यामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. या तपासणी मोहिमेमध्ये कृषी विभागाला गंभीर त्रुटी आणि नियमभंग आढळलेत. जिल्ह्यामध्ये 24 परवाने थेट निलंबित करण्यात आले असून चौघांविरोधात पोलिसांत गुन्हे दाखल केले आहेत. इतर 19 परवाने धारकांविरोधातही चौकशी पूर्ण होऊन कारवाईसाठी प्रस्ताव तयार करण्यात आलाय. बोगस खते आणि कीटकनाशके यांचा थेट फटका पिकांना बसतो आणि यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान वाढतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणत्याही संशयास्पद खत विक्रेत्यांविरोधात तात्काळ तक्रार करावी असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलंय.
नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला माहीत आहे की खरीप हंगामामध्ये खताच्या बाबतीमध्ये ज्या काही शेतकऱ्यांच्या तक्रारी प्राप्त होत्या त्या अनुषंगाने जिल्हास्तरावरील पथकाने तपासणी केली आणि या तपासणीमध्ये साधारणपणे 24 परवाने निलंबित केलेले आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये प्रामुख्याने खताचे 12 आहेत, बियाण्याचे 8 आणि कीटकनाशकाचे 2 अशा प्रमाणे त्याचे निलंबन परवाना अधिकारी तथा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी केलेले आहे. याच्यामधून मुख्यत्वे करून ज्या अनियमितता होत्या याच्यामध्ये साठा रजिस्टर आहे ते अद्ययावत नसते, लिंकिंगचा प्रयत्न करणे, त्याच्यानंतर पक्की बिले न देणे शेतकऱ्यांना जे कायद्यानुसार बंधनकारक आहे, त्याच पद्धतीने ई-पॉस मशीनचा वापर न करता खतांची विक्री करणे आणि ई-पॉस साठा आणि प्रत्यक्ष साठा याच्यामध्ये तफावत असणे, या बाबतीतल्या ज्या काही तक्रारी शेतकऱ्यांच्या प्राप्त झाल्या होत्या त्याची पडताळणी करण्यात आली आणि जिल्ह्यातील जे विक्रेते याच्यामध्ये दोषी आढळले त्यांच्यावर परवान्यांवर कार्यवाही करण्यात आलेली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला माहीत आहे की साधारणपणे जे काही पेरणीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं होतं हे 6,40,000 हेक्टर एवढं ठेवण्यात आलेलं होतं आणि आज अखेर जर आपण बघितलं तर याच्यामध्ये 6,18,000 हजार हेक्टर म्हणजे जवळपास 96% क्षेत्रावर पेरणी पूर्ण करण्यात आलेली आहे. या हंगामामध्ये आपल्याकडे जे काही खतांचं आवंटन आपल्याला प्राप्त झालेलं होतं ते 2,27,000 मेट्रिक टन एवढं प्राप्त झालेलं होतं आणि त्या अनुषंगाने आपल्याला आज अखेर जी काही खतं उपलब्ध झालेली आहे त्याच्यामध्ये 1,03,000 मेट्रिक टन, परंतु मागचा काही साठा याच्यामध्ये शिल्लक होता आणि तो साठा साधारणपणे 1 लाख मेट्रिक टन एवढा होता. याच्यामध्ये युरियाची मागणी आपल्या जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात होती, कारण यावर्षी मका या पिकाचं क्षेत्रही वाढलेलं आहे आणि आदिवासी बहुल भागामध्ये भात पिकासाठी मुख्यत्वे करून युरियाचा वापर केला जातो आणि त्या युरिया खताचा पुरवठा संतुलित आणि चांगल्या पद्धतीने करण्यासाठी प्रयत्न करण्यात आले.
शेतकऱ्यांच्या हक्काचं पीक सुरक्षित ठेवण्यासाठी प्रशासनाकडून यंत्रणा सक्रिय झाली असली तरी सजगता ही शेवटी ग्राहकाचीच पहिली जबाबदारी असते. त्यामुळे खरेदी करताना फक्त खताचं लेबल बघू नका, तर त्यामागचं सत्यही तपासा. सावध रहा, जागरूक व्हा आणि शेतीला भेसळमुक्त ठेवा. Bureau report, Nashik news, Nashik.